शामरावनगर परिसरातील Siddhivinayak colony, Kumbhar plot, Anmol colony, Gangotri Nagar, Kalika Nagar येथे वर्षानुवर्षे पावसाळ्यात 4 महिने इथे पुराच्या पाण्यापेक्षाही पावसाचं भयंकर पाणी असतं. याच भागातील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. ही माहिती समजल्यानंतर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे साहेब यांनी त्या भागात भेट देऊन परिसराची पाहणी केली व तात्काळ कामास JCB लावून सुरुवात केली. नुसती पाहणी न करता जागेवर काम सुरू केले, त्याबद्दल नागरिकांनी आभार मानले.
महापालिकेच्या वार्ड नंबर 18मधील इथं जमलेले नागरिक आणि आपले नगरसेवकांचे मिस्टर रज्जाक भाई आणि अभिजित भोसले इथं भेट द्यायला आम्ही आलो होतो. या परिसरामध्ये पाणी एवढं पाणी आहे की आता JCB लावून पाणी काढायचं नियोजन लावलेलं आहे, परंतु महापालिकेनं ह्या भागातले जर सर्व रस्ते लवकरात लवकर नाही केलं तर ह्या भागातील नागरिक घेऊन महापालिकेवर मोर्चा काढणार आणि हे लोक वर्षातनं 3 महिने जे पाण्यात राहतात त्याबद्दल मी महापालिकेचा प्रशासनाचा निषेध करतोय.
प्रचंड संतापाला हे करून लक्ष देऊन लक्षवेधी म्हणून आज आपल्या ठिकाणी पप्पू डोंगरे साहेब, त्याचबरोबर आपल्या माजी नगरसेवक रजाकबाई, त्याचबरोबर अभिजित भोसले या सर्वांनी आपल्या नागरिकांच्या हाकेला साथ देत शामरावनगरमधील सिद्धिविनायक कॉलनी, अनमोल कॉलनी, त्याचबरोबर कुंभार प्लॉट इथल्या सर्व भागांना भेट देऊन नागरिकांची ही पाण्यानं वेढलेल्या नागरिकांची पूरग्रस्त आपत्कालीन परिस्थिती निर्माण झालेली आहे ती लवकरात लवकर सोडवण्याचं आश्वासन दिलं, त्याबद्दल या सर्वांचं मी आभार मानतो. त्याचबरोबर महानगरपालिकेला यावर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा नागरिकांचा संतापाचा उद्रेक म्हणून नागरिक आंदोलन घेऊन महापालिकेच्या आवारात येतील असं मी जाहीर करतो.